Hello friends, welcome to my new vlog. तर आज संडे असल्यामुळे आज आम्ही सकाळीच रेडी होऊन निघालो होतो वेरूळच्या वाटेने. आणि तर वेरूळच्या वाटेने आम्ही जाताना आम्हाला मध्येच दौलताबाद म्हणजे देवगिरी किल्ल्याचे दर्शन झाले. तुम्ही बघू शकता, हा किल्ला दौलताबादमध्ये वसलेला आहे. 12व्या शतकामध्ये यादव राजांनी या किल्ल्याचे बांधकाम केलेले आहे. तेव्हापासून इतिहासाची प्रचिती देत हा किल्ला आजही ठामपणे उभा आहे. तसंच मागील उन्हाळ्यामध्ये या किल्ल्याच्या भोवती आगीने खूप तांडव केलेले होते व त्यामुळे जळून थोडंसं इथलं हिरवंगार जे वनस्पती वगैरे त्या जळून खाक झालेलं होतं वातावरण. पण आत्ता परत श्रावणामध्ये हा किल्ला खूप सुंदर बहरलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आम्ही फार वेळ इथं न घालवता आम्ही लगेचच परत आमच्या मार्गाला निघालो. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं सुलीभंजनला. तर सुलीभंजन म्हटलं की हाच एक रूट आहे आम्हाला जाण्यासाठी. वाया दौलताबाद आम्ही निघालेलो. तर संडे असल्यामुळे बरेचसे इकडे जास्तच रश होतं रस्त्यांनी. अजून तर सकाळची वेळ होती, इव्हनिंगला खूपच इकडे गर्दी असते बघणाऱ्यांची, निसर्गप्रेमींची, तसेच ज्यांना इतिहासाची आवड ते आवर्जून या साईडला येतात वेरूळ लेण्या आणि दौलताबादचा किल्ला बघण्यासाठी. तर आम्ही या मार्गे निघालो सुलीभंजनला. तर सुलीभंजन हे आहे दौलताबादपासून थोड्या दूर 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती खुलताबाद तालुक्यामध्येच सुलीभंजन नावाचं एक स्पॉट आहे. तिथे दत्तात्रयाचं मंदिर आहे उंच टेकडीवरती. तर जाताना हा भल्या मोठ्या जंगलामधनं आपल्याला ट्रॅव्हल करायचं असतं. ॲक्च्युली हे हिडन प्लेस म्हटलं तरी चालेल छत्रपती संभाजीनगरमधील किंवा खुलताबादमधील. जाताना एक थोडासा 1 ते 1.5 किलोमीटरचा जो रस्ता आहे हा थोडा खराब आहे. पावसाच्या ह्याच्यामध्ये जायचं म्हटलं की थोडी तारांबळच उडते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जाताना जंगलमध्ये आम्हाला हे काळ्या पाण्याचा तलाव लागलेला. खूप सुंदर होतं वातावरण, अगदी हिरवंगार व पाणी, त्या तलावातील पाणी पण अगदी काचेसारखं नितळ होतं. असं म्हणून आम्ही थोडा वेळ तिथं विश्रांती केली आणि नंतर परत आम्ही निघालो सुलीभंजनच्या रस्त्याला. खुलताबादहून सुलीभंजन 5 ते 7 किलोमीटर असणार मॅक्स.
तुम्ही बघू शकता मॅक्सिमम.
सुलीभंजनच्या डोंगरावर पोहोचल्यावरचा हा व्ह्यू.
तर
जाताना पण सिमेंटचा रस्ता आहे.
ही.
सुलीभंजन डोंगरावरती गेल्यावर आपल्याला खालचं जे निसर्ग सौंदर्य अप्रतिम आहे. तुम्ही माझ्या मनाने इथं दिवस जरी घालवला पूर्ण तरी परत परत इकडे यावं वाटतं. वरती डोंगरावर श्री दत्तात्रय यांची मूर्ती आहे. दत्त मंदिर हे खूपच फेमस आहे, याचं आम्ही दर्शन घेतलं.
आणि इथं होती संजीवनी शिळा, जेणे की या शिळेवरती हलकासा आघात केल्याने सप्तस्वरांची प्रचिती आपल्याला येते असं म्हणतात. आम्ही ट्राय केलेलं, खरंच येते. तुम्ही व्हिडिओत बघितलं असणार किंवा अजूनही तुम्हाला याबद्दल व्हिडिओ यूट्यूबला सापडतील. तर आम्ही गेलो होतो तर इथं मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू होतं. पूर्वीचं जे काही मंदिर होतं ते बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार किंवा बघू पण शकता. आत्ता इथं गेलो होतो आम्ही ऑगस्ट 2025 या वर्षी, पण हे मंदिराचं बांधकाम सुरू असल्यामुळे फक्त आम्ही मूर्तीचं दर्शन घेतलं. आणि असं म्हणतात श्री स्वामी एकनाथ महाराजांनी इथं मंदिरावरती तपश्चर्या केलेली होती. सो हे त्यांच्या पावन पदस्पर्शाने हे मंदिर पावन झालेलं आहे. वरती गेल्यावर आपल्याला हा जो पॉईंट आहे, या पॉईंटपासून आपल्याला दौलताबादचा किल्ला पण आपण इतक्या दुरूनसुद्धा आपल्याला हा किल्ला दिसतो टेकडीवरती गेल्यावर. दत्तात्रयाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही निघालो खाली परत. आता तरी सध्या हे मंदिर बांधणं सुरू आहे. याच्या बांधकामाचं पूर्ण काम झाल्याच्यानंतर इथला व्ह्यू खूपच सुंदर होणार आहे.
दौलताबादचा किल्ला पण दिसतोय.
अजून बरंच बांधकाम चालू आहे, बऱ्याच इथं व्यवस्थापन होणार आहे. मंदिर सभा मंडपाचं इथं काम सुरू आहे. भोवतालचा परिसर बघून तुम्हाला आश्चर्यचकित होऊन इतकं सुंदर भोवताली याच्या वातावरण आहे, हिरवा हिरवगार.
बरंच केलंय यांनी छान छान.
आणि गडावर सॉरी टेकडीवरती जाताना दोन फोर व्हीलरसुद्धा जाते आणि टू व्हीलर पण जाते.
मग ती छोटी बेबी आली तुझ्यासोबत खेळायला.
इथे जो रस्ता आहे तो सिमेंटचा केलेला आहे. तर आम्ही दर्शन घेऊन रिटर्न निघालो. रिटर्न जाताना मला घाटामध्ये एवढं सुंदर हे दृश्य दिसलं, घनदाट ही झाडी बघून असं वाटलं इथंच थांबून जावं. तुम्ही जर 12 महिन्यातनं केव्हाही आलं तर तुम्हाला सेम वातावरण असंच मिळणार आहे बघायला. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. तर पुढे आम्हाला जाताना जी काही छान छान स्पॉट्स लागली ती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला शेअर केली, त्याच्या क्लिप्स पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
सुलीभंजनला जाताना एक स्पेशालिटी तुम्ही बघसाल तर रस्त्याच्या तुम्हाला 3 ते 4 तळे तुम्हाला लागते. हे त्यापैकी हे फर्स्ट आहे, तिथलच्या एका गावाजवळचं तळ आहे. हे खूप मोठं होतं आणि वातावरण पण खूप सुरेख होतं. रिटर्न येताना आम्ही थांबलेलो हिरण्य लेकजवळ. दौलताबाद घाटामध्ये आहे हिरण्य लेक. इथे छोटासा धबधबा चालू होता, तो झूम करून हिरण्य लेक. इथे पण खालच्या साईडनं पण रस्ता आहे जायला आणि वरतून पण तुम्ही बघू शकता किती सुंदर हे वातावरण होतं. हिरण्य लेकमध्ये तुम्ही जहाज राईड पण इथे असते. आत्ता व्हिडिओमध्ये जहाज माझ्या आली नाही, कारण की ती जहाज रिटर्न गेली होती. 2 ते 3 प्रकारचे जहाज इथे आहेत, त्या राईडसाठी वापरतात. तसं इथं मी खालच्या बाजूने आणि जाण्याकडे जे खालची साईट आहे, घाटाच्या खाली उतरल्यावर इथं मेन गेट आहे याच्याकडे जाण्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.
एकच जहाज गेली वाटतं राईडसाठी, आता नाही आहे बरं.
असं टकलावून पाहायचं झाड आहे, इतकं भारी वाटतं ना. असं वाटतं सगळं शेवाळ आहे. टकलावून पाहायचं एकदा, शेवाळ वाटतं सगळं. असं वाटतं शेवाळ उगवल तिच्यावर.